सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर देवस्थानाला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे येथील देवस्थानाच्या विकास आराखड्याला आता गती मिळणार असून भाविकांना देखील अनेक मोठ्या सोयीसुविधा उपलब्ध होतील. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी गेल्याच आठवड्यात नाशिक त्र्यंबकेश्वरला जाऊन महादेवाचं दर्शन घेतलं. यावेळी येथील तीर्थक्षेत्राची पाहणी करून त्यांनी प्रशासनाला काही महत्त्वाच्या सूचना सूचित केल्या. आता त्र्यंबकेश्वर मंदिराला अ वर्ग दर्जा देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. त्यामुळे त्र्यंबकेश्वरमध्ये समाधानाचं वातावरण आहे. त्र्यंबकेश्वर येथे वर्षाला कोट्यावधी भाविक येतात. म्हणूनच पंढरपूरप्रमाणे नाशिक आणि त्र्यंबकला देखील शासनाच्या तीर्थक्षेत्र यादीत अ वर्ग दर्जा मिळाल्यास भाविकांना उत्तम दर्जाच्या सुविधा मिळवून देता येतील अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून केली जात होती. अखेर कुंभमेळ्यापूर्वी शासनानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिराला तीर्थक्षेत्र अ दर्जा देण्यास नगर विकास खात्यानं मंजुरी दिली आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक तीर्थस्थान निवृत्तीनाथ महाराज समाधीस्थळ, महाशिवरात्र, श्रावण महिन्यातील ब्रह्मगिरी प्रदक्षिणा अशा वेगवेगळ्या कारणानं वर्षभर येथे भाविकांची वर्दळ असते. त्यामुळे तीर्थक्षेत्र आणि अ दर्जा देण्याची मागणी सातत्यानं केली जात होती. विभागीय आयुक्तांकडून जानेवारी महिन्यात या संदर्भात प्रस्ताव पाठवण्यात आला होता. अखेर या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विशेष दर्जाचा भाविकांना आणि मंदिर प्रशासनाला फायदा होणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.